हाय गाइस, हम इधर आ गए म्हैसमाळ को. हाय गाइस, हम इधर आ गए म्हैसमाळ को.
कौन है ये लोग?
आपण कुठं आलो?
हा, कुठं आलो?
आपण आता सध्याला आलेलो आहे म्हैसमाळला.
बर.
कोणत्या खाईला?
अरे म्हैसमाळला रे तू काय
खायला नाही, म्हैसमाळ, म्हैसमाळ
म्हैसमाळला होय,
गणूचा गॉगल पॅक कसा झालेला आहे.
म्हैसमाळला आलेलो आहे अशा प्रकारे. आणि मला इथं आल्याच्या नंतर भरपूर काही
कशा प्रकारे? कशा प्रकारे?
कशा प्रकारे?
अशा प्रकारे, हा म्हणजे इथं यायला रस्ता आहे ना
अशा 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 प्रकारे
हा.
पुरा असा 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 असा
अशा प्रकारे का?
नागासारखा.
नागासारखा आहे. पडशील, पडशील, पडशील. हो, पडशील.
जरा बोला.
हा, तर आम्हाला आणलेला आहे गणेश गणेश भाऊ.
अरे त्याच्या तोंडात जायचं, थांबा. हा, आमचे जे आज रथाचे
हे आमचे सारथी.
हे आमचे सारथी
सारथी, हे आज आमचे सारथी होते, यांच्यामुळे आज आम्ही खरंच पूर्ण दिवस फ्री राहिलो.
आणि यांच्या परीमुळं आम्ही इथं आलेलो आहे.
हा,
आम्ही परीमुळे वर नाही गेलो, याची कृपा मानावी.
नाही तर परीस चाललं गेलं असतं का?
हा, परी सोबत जाणार होतो कब्रिस्तान मध्ये.
हा, हुलत तशी मारली होती.
आणि मी आतापर्यंत आलेलो नाही इथं. इथं फक्त आम्हाला हे घेऊन आलेत गणेश भाऊ आणि हे
म्या काय केलं? म्या काय केलं? नाही
हे रस्ता
आमचे
बाई, मला व्हिडिओत
मारतो.
अतुल भाऊ.
यायचंच नाही, मी चाललो घरी आता.
<laughs> नाही नाही नाही, हे आमचे अतुल भाऊ. अतुल भाऊला मी
हा,
फुलं देऊन त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद. आणि जर आता सारथीला राग आला तर सारथी घरी नाही का, सारथीला फुलं दी.
आणि फुलं बी पुरे रानटी आणले बरं का.
एकच मिनिट, हे घ्या.
मनापासून आभार तुमचे, धन्यवाद.
हो, मी व्हिडिओ मध्ये तुम्हाला फुलं.
हा, हे याला बी द्या. हा, हे आमच्या आदित्य शेळके, जसं हा सीट सगळ्यांच्या ओळखीचा आहे.
हा.
आता फक्त काय झालंय का, गणू शेठ आणि आमचे आदित्य हे दोन्ही माझे साले, हे आज फर्स्ट टाइम ब्लॉग मध्ये आले. थांबा, माईक जरा हेवी आपला, थांबा खाली ठेवू द्या मला एकदा.
<laughs> अरे पूर्ण माईक दाखव रे.
हा, हे पूरा माईक पाहिजे, हे बा, पूर्ण आपला जो माईक आहे हा अशा प्रकारे आहे.
पूर्ण माईक पाहिजे का? लय लंब माईक आहे ते.
याला खाली ठेवलं आपण आता.
एकदम मी काय म्हणतो, एकदम टॉप क्वालिटीचा माईक आहे, इतका मोठा माईक त्या माईक बनवणाऱ्याने पाहिला नसेल.
मेड इन अमेरिका माईक आणलेला आहे आपण. आणि आम्ही सगळे आज जे म्हैसमाळला आलो तर माहित नव्हतं का काहीतरी कॉमेडी आमचा ब्लॉग बनेल म्हणून.
हा.
हे बघा, मला आलेला आहे अशा प्रकारे फोन आणि ते कॉपीराईट येऊ नये म्हणून मी त्याला बंद करतो.
आणि आम्हाला आहे ना, हा,
हा, एक मिनिट. हा,
बोला.
आणि अशा प्रकारे आम्हाला आहे ना एक अमेरिकन बी भेटला होता. तो म्हणत होता, काय
काय म्हणत होता?
काय म्हणलं, काय म्हणलं ते?
म्हणत होता तो?
अरे
सेल्फी नका काढू,
No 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 selfie, no selfie, ऐसा बोल
no selfie.
मू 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 म्हणत होते, मू
रहा था वो. <laughs>
मग आम्ही त्याला म्हणलो no no I don't have selfie.
मू म्हणला ते, मू मू म्हणला होता, मू.
मो नाही, नो सेल्फी असं म्हणत होता.
हा, मग कुठं म्हणलं त्याला सेल्फीच काढायची म्हणून.
हा, फक्त त्याचं एक तंगड जायला होतं.
ते पडलं होतं डोक्यावर, जाऊन द्या त्याला.
जाऊ दे आता, मग काय.
गेले लय 3-4 ठिकाणी गेले.
बरं, तुम्हाला काय काही शेअर करायचं?
हो हो,
बोला काहीतरी.
मित्रांनो, अशाच तुमचा सपोर्ट राहू द्या.
असंच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ससा करा, सबस्क्राईब करा.
काय नेमकं म्हणणं काय माझा फोन कडला, नेमकं म्हणायचं काय गोजे पाटील तुम्हाला, मला ते सांगा.
मला म्हणते ते
म्हणजे बाकी सगळं
आधी
चॅनलला दाबीत नाही का ते लाल बटन, ते
काय
आपला माईक,
ते दाबा म्हणत होतं. ते लाल बटन दाबीत नाही का चॅनलचं,
हा
आणि
ते आपण
ते
ते
ते आता
सबस्क्रायबर असतं.
हा ते सबस्क्राईब बटन वरती ना
आणि आपली जी
आपला mic
एखादा दगड फेकून
ऑडियन्स
mike mike
मारा.
आहे,
mike mike mike.
ती समजदार आहे आणि कधी आपल्या चॅनलवरती असा कंटेंट येणार नाही का तुम्ही आमचा फॅमिलीमध्ये बसून ब्लॉग बघू शकणार नाही, असा ब्लॉग कधीच येणार नाही.
हा
हा आमच्या चॅनलचा संकल्प आहे. खरं खोटे
संकल्प.
बरोबर, अगदी बरोबर.
तुला बोल
आणि जो आपलं सबस्क्राईबचं बटन आहे ना त्याला इतक्या जोरात दाबक स्क्रीन फुटली पाहिजे.
ओ
तरी रिप्लेस आमचा आधी शेळके करून देईन, कारण
हा
हा फक्त फक्त मागू नका कधी.
नाही.
तुम्ही काय सर्व्हिस देणार का? सर्व्हिस
हो, सर्व्हिस भेटन ना.
सर्व्हिस काय लोन काढून देतो.
कांदी
हो हा, थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
तुम्हाला अगर लोन पाहिजे असन,
चाललं ते
अगर पाहिजे असं बरं का.
लोन
हा हा
अगर पाहिजे,
हा पाहिजे असेल
हा हा हा
म्हणजे ज्याला पाहिजे ते मागू शकतं, ज्याला नसन पाहिजे
अगर
त्याने बी मागवा आम्हाला, खरंच
ते बी मागू शकत.
तरी मी मागा, काही विषय नाहीये.
मागवा, काही अडचण नाही, काढून देऊ आम्ही.
जे पाहिजे असेल ते, जे पाहिजे असेल ते.
फक्त आम्ही ना लोन काढून देतो आणि लोन रिकव्हरीला बी येतो बरं का.
हा आम्ही दोन्ही काम करतो.
हा फक्त रिकव्हरी टायमाला 4000 गोड करा.
दोन्ही कामं करतो आम्ही. नाही, काय करत नाही.
म्हणजे पैसे माप हो, अरे हो.
अरे हो हो, हो.
म्हणजे असं पैसे माफ नाही झाले पैसे भाऊ, पैसे माफ नसते, ते पैसे भरावं लागते.
तर मला काय म्हणायचं, आता जायचं कुठे आपल्याला?
हा बोला. आपल्याला आता जायचंय.
वे टू घर.
आपण घराची वाट बघू आता.
सारथीला विचारा, सारथी आपला
कुठे जायचं आपल्याला?
आता आपण आता आता अशा अशा प्रकारे आवाज येतोय का?
रथ कुठं जाणार आहे, आपली परी कुठं जाणार आहे?
अशा प्रकारे आपण आता घराची वाट बघू, आपण घराची वाट इकडे बघू आता.
घराच्या वाटीकडे बघू का घराच्या वाटीकडे जायचं?
घराच्या वाटेकडे जाऊ आपण, निघू.
जायचं. अच्छा अच्छा,
हा, कारण की आता आपण भरपूर वेळ झालेला आहे बाहेर निघलेलो घराच्या, तर आता आपल्याला घराच्या रस्त्याने
हा नाही मला वाटलं फक्त बघायचं, जायचं नाही.
मी नाही येतोय.
जावं लागेल.
हा, आलो आलो.
जावं लागेल. तर आता ऐका मंडळी, हा जो आम्ही ब्लॉग शूट केलाय तर हा आमचा खरंच फन टाइम होता, कारण सकाळपासून आम्ही फिरत होतो, तर आम्ही सगळे बोर झालो होतो.
माहित असं वर झाला आवाज क्लिअरच नाही.
तर एवढे बोर झालो होतो आम्ही का तुम्हाला काय सांगावं का आम्हाला समजत नव्हतं काय करावं काय नाही.
इकडे घे.
पण नंतर
आलो आलो काय, मी आता सध्याला झाडावर चढलेलो आहे.
तू थांब, तू थांब,
आणखीन वर जा, आणखीन.
अशा प्रकारे
ये
अरे तू थांब, अरे थांबा थांबा,
मी वर आलेलो
माईक
अरे तू थांब.
आहे. अरे माझ्या
हा हे माईक घे, माईक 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 आणतो पर्यंत. हा
कश अरे दिसू राहिले तुम्ही, थांबा.
नाही, मी दिसत नाहीये पण मी आलेलो आहे झाडावर.
हा दिसले बा.
हा.
हे माईक घे.
हा
बोला, काय बोलायचं आहे?
अरे थांब, अरे तू माईक खाली घे, माईक नाही लागत.
अरे अरे अरे, मला पाडणार रे, पाडणार रे.
थांब थांब, ओरडू नको. ऐका तर मित्रांनो, आता इकडे गेले, मला सिरियस मध्ये
थांबा आजी मा.
पडून खाली गाडी वरून
शूट करायचं ऐक.
हा
दे.
असं घे, असं खाली
बी सिरियस.
पडकन
घे.
नाही,
हो गोजे साहेब इकडे या,
मी आलोच खाली.
खाली. हा या
काय बोलले?
ए आमच्या आधी मानव काळात गेले सध्या, त्याला इग्नोर करा.
पटकन सगळे फटाफट खाली या. हा तुम्ही खाली या.
त्याला जाऊ सोडून.
तर आता सर्वांना एवढं सांगू इच्छितोय आम्ही का हा जो आमचा फन टाईम आहे, कारण की आम्ही सकाळपासून डेली, म्हणजे डेली नाही म्हणतात, सकाळपासून आम्ही फक्त फिरू लागलो गाडीवरती, तर त्याच्यामुळं असं झालं की आम्ही एकदम बोर झालो होतो, आम्हाला समजत नव्हतं काय करावं. तर एक
ए सगळं वाईट वाईट एवढं दे.
आम्ही एक फनी मुवमेंट कॅप्चर करायचं ठरवलं होतं. तर याच्यात फरक एवढाच झाला का तुम्ही डेलीमध्ये बघत असाल तो आमचा अनिल परांडे, हा सीड गवारे आणि मी अतुल अरसूळ.
नमस्कार.
आमचे हे तीन आपले कंटिन्यूचे मेंबर होते. पण जसं की हा आदित्य शेळके माझा साला, हा गणेश गोजे हाही माझा साला लागतो.
नमस्कार.
जे आहे ते आपण क्लिअर सांगितलं. तर हे जो दोन मेंबर आहे हे इथून पुढे कंटिन्यू आपले ब्लॉग किंवा व्हिडिओमध्ये राहतील. हे आपल्या Marathi Mix Chatka चॅनलचे सभासद झालेले आहे आणि जे आम्ही करणार आहोत ते आम्ही सगळेजण मिळून एक टीम वर्क करणार आहोत. फक्त तुमचं भरभरून प्रेम राहू द्या, बाकी मग काय अंबाबाईचा आशीर्वाद आहेच. धन्यवाद.